Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me.
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही माहिती असणार. तर आज आहे संकष्टी आणि आज काही जेवण वगैरे मला तर बनवायचं नाही. तर हंशू पण गेला आहे स्कूलमध्ये, तर मी त्याच्यासाठी आज दिला आहे पराठा टिफिनमध्ये. आणि आम्हाला घेतले आहेत मी ते साबुदाणा खिचडी बनवायला, म्हणजे अजून बनवली नाही. तर ते सर्व सामान वगैरे आता रेडी करते. आणि दुसऱ्या आहेत शेंगा, शेंगा आणल्यात, त्या शेंगा तर उकडून झाल्या माझ्या. आणि आता हे तर गेल्यात ऑफिसला, सो आता हे पण येतीलच खायला. तर संकष्टी असते आमची, म्हणजे फॅमिलीची पूर्ण आईच्या इथे असते, म्हणजे आम्ही सर्व एकत्र संकष्टी करतो आईच्या इथे. पण अंगारकी संकष्टी दिवशी आम्ही जेवण करतो आईच्या इथे. आणि आई अशा या संकष्टीला आम्ही फक्त पाया पडायला जातो. तर संकष्टी तर एकत्रच असते आमची सर्वांची, आई, ताईसा आणि आम्ही. तर आज बहुतेक मी घरी बनवेन, नाहीतर मग आईच्या इथे जाईन, कारण की लेट असलं ना की आईच्या इथे जेवायला लागते, कारण की तिथून इथे वरती येतपर्यंत 11, 11:30 वाजतात घरी यायला. आता मी मस्त इथे ठेवल्यात आमच्यासाठी मस्त. आज आहे उपवास, तर गरमागरम शेंगा. हे बघा, मोबाईलला वाफ लागते. हा बघा, गरमागरम मस्त शेंगा. आणि ही आहे साबुदाणा खिचडीची तयारी, अजून काय बनवला नाही. हे बघा, शेंगदाणे भाजून ठेवले आहेत. इथे बटाटे उकडून सोलून वगैरे घेतले आहेत. आणि इकडे मस्त साबुदाणा, हा पण छान असा फुलला आहे. आज आहे उपवास आमचा, संकष्टी आहे तर. आणि हंशूसाठी मी केला होता आज टिफिनला, हे बघा, चपाती आणि त्याला पराठा बनवून दिला होता. आता ते तीन बाकी आहेत त्याचे, तर आल्यानंतर खाईल तो. हे बघा. सो आता हंशूचं तर जेवण हंशूसाठी तर आहे. आज जेवण बनवायचं नाही तर मी हेच त्याला ठेवले. तर आता आल्यानंतर खाईल तो. आणि हे आमच्याकडे बनवायचं आहे. इथे शेंगा आहे गरमागरम आणि मस्त शेंगदाणे. तर चला, थोड्या वेळामध्ये जेव्हा सर्व सामान वगैरे रेडी करते तेव्हाच भेटते.
तर चला आता मी पहिला घेते खिचडी करायला, साबुदाणा खिचडी. खिचडी नाही, खिचडी मला आवडते, हंशीला आवडते, यांना आवडतात वडे. तर मी आज बनवणार आहे साबुदाणा वडे. तर चला तुम्ही पण बघायला मी कशी बनवते साबुदाणा वडे. तर आता इथे बघू शकता माझी खिचडी आता मी करायला घेतली पण नाही, तर हे आले घरी आणि मस्त <laughs> बघा पाऊस पडते ना बाहेर म्हणून कॉफी पाहिजे त्यांना. मी दिली मस्त गरमागरम, <laughs> मी दिली मस्त गरमागरम कॉफी प्यायला ना. मी नाही बनवली, यांनीच बनवली आज कॉफी, कारण की मला साबुदाणा खिचडी करायची आहे आणि मला खूप सारं काम होतं आज. मी साफसफाई करायला घेतले.
मस्त झाले कॉफी.
हा, स्वतःने केलं ना म्हणून मस्त झाले. काय स्वतःने केले का मस्त होते, म्हणून आम्ही पण जेव्हा करतो ना तेव्हा मस्तच होतं सगळं. हो समजलं ना. आता वर्षातून एकदा बनवतात आणि सांगतात मस्त झाले, आणि आम्ही बायका एवढे दिवस बनवतो तेव्हा सांगत नाही मस्त झाले, बरोबर ना? म्हणूनच तो मूवी आले बाई पण भारी देवा.
ताज हॉटेल फेल आहे.
हे बघा, म्हणून मी बोलले तुम्हाला, म्हणून मूवी आले ती बाई पण भारी देवा.
ताज हॉटेल फेल आहे.
जेव्हा स्वतः बनवतात तेव्हा मस्त झाले, आणि बाई लेडीज जेव्हा पूर्ण वर्षभर काम करते तेव्हा तिला सांगत नाही का मस्त करते, मस्त झाले ना. बघा स्वतःची तारीफ कसं करतात.
हा, मस्त जबरदस्त.
मस्त मस्त मस्त. मला बघा आता ताज हॉटेल फेल ना, आम्ही गेल्यावर कोण कुठला हॉटेल फेल, कुठला हॉटेल फेल
ताज हॉटेल फेल आहे. तावडे.
बघा. <laughs> चला आता यांना चहा यांनी कॉफी तर घेतली, आता आम्ही जातो, मी जाते पटकन बनवायला वडे, साबुदाणा वड्याची तयारी करते. चला आता मी घेते साबुदाणा खिचडी बनवायला. खिचडी नाही सॉरी, वडे. आणि वडे ना सर्व करू ना, का ठेवू काढून थोडीशी?
हम्म. हा. नको करा, तिथली भूक लागले.
हे बघा आता याच्यात टाकू पहिला बटाटा. मस्त बटाटे उकडून घेतले आहेत मी. हे बघा आता हे रेसिपी बनवायची याच्यावर. ह्याच्यामध्ये टाकला बटाटा, ह्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. हे बघा मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा टाकायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे वाटून मिक्सरमध्ये ग्राइंड करून थोडे ते सुद्धा घेतले आहेत मी. थोडे हे आणि चवीप्रमाणे मीठ.
मीठ.
मीठ तुम्हाला किती हवं आहे तेवढं टाकू शकता तुम्ही. आणि थोडासा हलकासा जिरा. आता सर्व हे मस्त आपण मिक्स करून घेऊया. हे बघा हे बघा साबुदाणा वडे बनवते मी आज. साबुदाणा काय बनवते बेटा?
वडे.
तुला आवडतात का?
हम्म.
तुला खिचडी आवडते ना भाजी?
सगळं आवडते.
तर चला आता पहिला मी सर्व मिक्स करून घेते हे आणि मग थोड्या वेळात बनते. हे बघा हे सर्व मिक्स करून घेते छान. पहिला काय करू नको, मिक्स करून घेते. हे बघा पहिला सर्व मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
आता मस्त तेल पण तापत ठेवलं आहे. बोला आता काय टाकायचं आहे?
तर हे बघा, आता मी हे सर्व मिक्स वगैरे केला, पण हंशू आणि यांना आवडते गोड ना हंशू? हंशूला गोड आवडते एकदम. तर आता मी साखर टाकते. कोणाला साखर गोड आवडतात, कोणाला असंच आवडतात, तर मला दोन्ही पण आवडतात. हंशू आणि यांना गोड गोड आवडतात. बस हंशू, एवढी गोड बस, एकदम पण गोड नको. बघा, आता मी केली याच्यामध्ये मस्त साखर ॲड. आता पटापट पटापट
बनवते आणि मस्त अंशूला खायला देते.
तर हे बघा, मी पटापट मस्त छोटे छोटे वडे बनवते आणि छोटे कसे बनवले की पटकन शिजतात पण आणि मोठे बनवले लवकर शिजत नाही. बघा आणि बघ किती छोटा बनवला, मस्त आहे बघ.
एवढी साईज बनवते मी. आता कॅमेरा ब्लर झाले. आम्हाला कॅमेरामॅन बरोबर नाही सध्या.
तर चला, हे बघा, अशा पद्धतीत मी पहिला बनवून घेते इकडे. हे बघा, अशा पद्धतीत मी सगळे बनवून घेते पटापट पहिला. तर हे बघा, असे बनवले वडे मी. म्हणजे आज चटणी नाही बनवली ह्याची, म्हणून बिना चटणीचे आहेत म्हणून मी साखर ॲड केली, कारण की साखर खाल्ल्या गोड असल्यावर चटणी वगैरेची गरज नाही पडत, असं गोड गोड काहीतरी वाटते खायला. आणि आज जास्त झाले त्यांचे वडे, एवढं कोण खाईल आता?
मी आल्यावर द्या मला त्याला.
बघा, अंशूला साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे.
आल्यावर देणार ना तलून?
नाही.
का?
एकदाच खायचं असतं.
मग द्या 10, 15, 20 द्या.
15-20 नाही भेटणार.
40 द्या मग.
नहीं खाने का रे बाबा, कम खाने का.
कमी तर चला 17 द्या.
आता बघूया आपण कसे होतात. खूप दिवसातून केलं ना अंशू? वडे नाही बनवले, खिचडी केलेली ना. पप्पाला पाहिजे होते वडे म्हणून पप्पाला, यांना वडे खायचे होते, पप्पाला वडे खायची इच्छा आहे वडे, म्हणून मग मी वडे बनवले आज. आता बॉल बनवते मी. हे 10 झाले का बघ अंशू, बॉल करते. 2, 4, 7, 8, 11 झाले. आता बॉल बनवूया, बॉल. हे बघा, लड्डू.
मला इथं भूक लागले ना मम्मी, बघा जे बनवू ते बनव.
आणि तुला लड्डू आवडते काय अशा आवडते?
असंच टाका त्याला, डायरेक्ट पीठ टाका.
हे बघा आता लड्डू.
हमको इधर भूक लगा है और मम्मी
नको चला, लड्डू टाइम लागतो. अंशूला भूक लागले. हे असं फास्ट होतात, हे वाले फास्ट होतात माझ्याने. आता मी खूप दिवसातून बनवलं तर माहिती नाही कसे लागतात ना अंशू मला. खूप म्हणजे खूप दिवसातून बनवले.
चांगले नाही झाले तर?
ठेवू का मग? एवढेच बनवू पहिला, एवढे बनवू का? ही बघा मी कसं <laughs> डिझाईन बनवली. तर काय करते, हंशू आणि मीच आहे आता, तर एवढेच मी आता फ्राय फ्राय करते. आणि हे बघा, हे पप्पाला ठेवते हंशू, हा. हे यांना ठेवते.
अजून अजून अजून.
काय?
अजून दोन चार.
बघा बघा, याचं पोट भरत नाही. एवढे खाणार आहे का तू? किती खाणार आहेस तू? किती झाले माहिती आहे का तुला ते?
अरे तुम्ही चार खाणार, मग मी 10 नाही खाणार का?
बघा.
14 पाहिजेच.
त्याला 10 पाहिजे बघा, 10 खायला. मी काउंट करते, थांबा, किती झाले आहेत. याने काउंट केले का नक्की? बोल, काउंट कर. 1, जोरात काउंट कर. बघा.
14.
अंशू किती खाणार आहे बघा.
15.
नाही खाले काय ते गल्यात बांधते माल. हा, किती करू अजून?
अजून 4.
पप्पाची मज्जा, तुझी मज्जा, पप्पा बोलेल.
पप्पा बोलून द्या.
नाही, अंशूने खाल्ले.
तुम्ही खालेत नाही ना?
मी खाईन, मी 4-5 खाईन.
खा मग.
छोटे आहे ना, एकदम लहान साईज बनवले, कारण की खायला पटकन आणि शिजतात पण पटकन. बघ मस्त होतील. आणि मोठ्यांना खूप टाइम लागते.
फास्ट फास्ट, पटापट.
चलो चलो, अंशू को जाना है ट्यूशन.
पटापट.
बघा बघा, अंशूने काय ठेवलं नाही बघा यांना.
दोन अजून तीन येतील. दोन, तीन, चार येतील. पटापट पटापट, ट्युशनला जायला फक्त 15 मिनिटं आहेत.
बघा काय झाले.
आज अर्धा तास लेट जाईल, जाऊन द्या.
अजून लेट ये मग. बघा कसं चॅप्टर, साबुदाण्याचे वडे खायचे ताजंच लेट जाईन बोलते बघा.
मग अर्धा तास लेट येईन ना, असं थोडी बोला लवकरच येईन.
हा. लेट अर्धा तास नाही, अजून एक तास लेट ये.
चालेल, मला काय नाहीच जात.
अभ्यास झाला का अंशू? ओके डन. काय करू? हात धुवून घेते पहिला मी आता स्वच्छ मस्त.
मस्त दिसतात बघा. तर
कसे छान गरम झाला आहे आणि आता मस्त हे बघा, आम्ही जे वडे बनवले आहेत ते आता आपण टाकूया. चला, अंशूला बघा कंट्रोल नाही होत. 1 2 3 फुटतात हा बाजू.
फोन टाकू का? मस्त तलून येईल बाहेर.
कोण बोला, कोण बोला? चल फाय फाय टाकूया.
हा सर्कल कंप्लीट होत.
हे बघा, तर आता मस्त छान आपले असे साबुदाणा वडे झालेले आहेत. हे बघा, कोणा कोणाला पाणी सुटलं पट्टापट पट्टापट फास्ट कमेंट करा. कसे वाटले अंशू?
मस्त.
तोपर्यंत ते निघतो, पण हे पण सोडून ते बाजूला लगेच चालूच ठेवलं. तर तुम्हाला कसे वाटले साबुदाणा वडे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असतील तर लाईक शेअर सुद्धा करा. हे बघा, आव गरमागरम आहे. तर आता पहिली डिश अंशूच खाणार आहे, खाऊ द्या याला. ओके
आणि भेटते बाकीचे तलर.
वडे. तर तुम्हाला मी हे आता हा तोडून दाखवते कसं झाले मस्त. ह्याच्यामध्ये मी कायच वापरलं नाही बघा, सोडा वगैरे कायच नाही, तरी पण मस्त असे ना छान झालेत बघा. गरम वाफा येतात की नाही. चला ही डिश अंशूसाठी. तर आता अंशूला खाऊ दे, तोपर्यंत मी हे सगळे बनवून घेते पटापट. अंशू जा तू खाऊन घे.
चला,
तर बघा मस्त अंशू गरमागरम वडे खाते. तर अंशू कसं झालं सांग आता.
मस्त एकदम.
मस्त ना?
एक खाला पण.
एक गरम आहेत, त्याने खाल्ला पण, पण तो सॉस नाही खातोय. चला त्याला खाऊ द्या, आता ट्युशन आहे त्याच्यासाठी मी ठेवलेले त्याला. तर चला आता खा. इथे बघा हंशू तिकडे खातोय गरमागरम मस्त आणि बाहेर पण पाऊस पडतोय. मगाशी नाही केले कारण की मगाशी आम्ही शेंगा खाल्लेल्या ना, मग पोट भरला होता आमचा थोडासा. तर हे लेटच बनवले. हे बघा मी मस्त झाले आता. तर तेल मस्त काढून घ्यायचं पूर्ण एकदम तेल. आणि बाहेर मस्त पाऊस आलाय. तर आता इथे मस्त पावसामध्ये गरमागरम वडे खाऊया आपण. आता हंशू बसलाय तिकडे खायला बेडरूममध्ये आणि मी इथे एकटीच आहे. तर आता मला जसं जमेल तसं मी पटकन फ्राय करून घेते. Okay done. So आता हे सर्व झालेले आहेत आणि बाकीचे हे राहिले आहेत हे ह्यांच्यासाठी नंतर हे आल्यानंतर बनवेन. आणि एवढे बनवले. आता अंशू बोलतोय की मी एकटाच खाईन. आता हे माझ्यासाठी करते मग. चला तर हे बघा मस्त होत आहेत आता हे सुद्धा. आता मी हे तरी पलटी करून घेते. हे बघा थोडा नॉर्मल मीडियम गॅसवरच करायचे, म्हणजे नाही तर काळे होतात डायरेक्ट. चांगले आतून पण शिजले पाहिजे. तर स्लो गॅसवर करायचे थोडे, मग छान होतात. तर आता हे फ्लिप तर केले मी, पलटी करून घेतले. आणि इथे बघा मस्त. चला आता होऊ द्या, मग दाखवते मी. जर तुम्हाला अशी माझी पद्धत ही करायची आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडतील. जर उपवासाच्या दिवशी तुम्ही चटणी वगैरे खात नसणार ना तर थोडी साखर ॲड करून फ्राय करायचे, असे खूप छान होतात आणि खूप छान लागतात सुद्धा. एकदा नक्की ट्राय करा ही डिश. हे बघा उपवासाचे साबुदाणा वडे. चला बघा, हा बघा खाऊन आला बघा परत एकदा घ्यायला कसा बघा कावला बघा. किती बोललेला पहिला, किती खाल्ले?
आता किती घेऊ?
पहिला किती खाल्लेस?
3.
घे घे, तुला किती पाहिजे घे, तुला आवडतात ना घे जा.
चाललो एक खाऊन ट्युशनला.
बघा गेला ट्युशनला चालला खाऊन. चला तर आता मस्त अंशूने साबुदाणा वडे खाल्ले. आता मी पण घेते खायला, कारण की तो जाईल ट्युशनला, टाइम झाला याचा, 4 ट्युशन असतो. तर तो अंशू जा लवकर, 4 जण गेले. अंशूने खाल्ले आणि आता मी खाते. हे आल्यानंतर यांना गरमागरम बनवून देईन. आणि बाहेर मस्त आहे पाऊस बघा. अंशू पण चालला ट्युशनला. बाय बाय
बाय.
जा. आज लेट आहे थोडासा. तर चला हंशू पण गेला आणि पसारा बघा इथेच बुक वगैरे टाकून दिले. तर आता चला पहिला मी खाते आणि थोडा वेळ मी जरा आराम करते, कारण की मला कंटाळा आला. हे सर्व उचलते नंतर हंशूचे बुक वगैरे. तर आता मी थोडा वेळ आराम करते आणि नंतर भेटते डायरेक्ट तुम्हाला. चला मग बाय बाय. चला आता मी पण घेतले आहे ते बघा वडे खायला. तर मी एवढेच खाईन, हे नाही खाणार, कारण की मी पण शेंगा खाल्लेल्या, तर माझा पण पोट भरलेलाच आहे. लेट याच्यासाठी केले वडे की हंशू बोलला मम्मी मला ट्युशनला जाताना जाईन, ट्युशनला निघेन तेव्हा बनवा. तर तो बोलला की मम्मी आता नका बनवू, नंतरच बनवा ट्युशनला जाताना. तर मी आता लेट केले आणि आम्हाला पण लेट झाला खायला. तर असं काही नाही, आमच्या दोघांचा शेंगाने पोट भरला होता, शेंगा वगैरे खाल्लेल्या, वेफर शेंगा. तर आता हे ठेवते मी अंशूलाच आणि हे एवढे मी खाते, हे वाले ठेवते अंशूलाच. तर चला, आणि नक्की तुम्ही ही डिश ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली.
मस्त बाहेर वाटतोय पाऊस आणि आता घरात कोणच नाही, मी एकटीच आहे. <laughs> तर एकटीच आहे तर कंटाळा आला म्हणून खिडकी पूर्ण ओपन केली. एकटा असल्यावर मला घरात कंटाळा येतो. आता येतील हे, हे पण गेला गॅरेजला, तर आता येतीलच. कारण की आता अंशू तर लवकर नाही येणार. अंशूला मला तर वाटतं अंशू 8 वाजेपर्यंत येईल आता. आणि आता हे येतील तोपर्यंत मला कंटाळा येईल. चला आता हे आल्यानंतरच भेटते. हे बघा अजून खाल्ला पण नाही, नाव घेतला. थांबा बघा. नाम लिया और हाजिर हो गए. देखो आताच नाव घेतला.
उघड उघड. हा उघड.
हे काय आले, काय आले, कोणतरी येऊन गेलं वाटतं. हा बघा का ते फेकले. चला हे बघा हे आले,
खाते मस्त इथे वड्या.
खाल्ले पण नाही तर लगेच बोलले ना आता येतील तर आले. चला आता बघा बघितलं ना, एक लास्ट मग खायचं तर लगेच बेल वाजली. आता मी काय करते, हा एक खाऊन घेते आणि हे जे 4 आहेत ना हे ते ह्यांनाच देते आता आलेत तर ना हो.
हा ओके ओके.
ओके हा मी बोलली ना आता येतील लगेच आले. चला आता मस्त खाते वगैरे आणि आता जरा वेळ आराम करतो आम्ही. आराम वगैरे करून नंतर सगळं भेटते तुम्हाला संध्याकाळी. Bye bye. तर चला आता आम्ही झालो आहोत रेडी. आणि हा बघा याची काय मस्ती काय जाणार नाही, बघा आता मस्ती करतो.
कधीच नाही जाणार बस.
आता आम्ही चाललो मंदिरमध्ये मस्त गणपती पाया पडायला. तर चला तिथून जाऊ पहिला मंदिरामध्ये आणि मग तिथून जाऊ आईच्या इथे. तर चला आता आपण निघूया. आणि हंशू आज ट्युशनवरून लेट आला, तर आम्ही आता आईच्या आत्ता निघतो आपण जायला, कारण की याचा अभ्यास बाकी होता. तर याने आज एक्स्ट्रा टाईम थांबला नाही. तू थोडं लेट गेलेलास ना? नाही, बरोबर गेलेला, फक्त 5 मिनिटं लेट गेलेला, पण त्यांनी तिथे आज अर्धा तास, 1 तास एक्स्ट्रा राहिला ट्युशनला.
एक तास.
मग झाला का आता अभ्यास? किती पेपर बाकी आहेत?
लास्ट आहे उद्याचा. नंतर आठ आठ संपले संपले मग खेळायला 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 खेळायला.
काय बॉल नाही आला तुझा. चला आता भेटूया आपण मंदिरमध्ये गेल्यानंतर.
आम्ही आता निघालो आणि बघा आईने काय दिलं मला, फोटो गाडी. इथे अंशू. आता आम्ही निघालो आईच्या इथे ना हो. चला आता आईच्या इथे भेटूया. ये बघा <laughs> भाऊ बघतात. चला आता डायरेक्ट आईच्या इथे भेटते. भिजलो, पाऊस होत आहे बघा. माझा पिल्लू कुठे गेला? पिल्ला काय मोजते तू? त्याला भेटली चिल्लर बघा. डायरेक्ट आता आईच्या इथे गेल्यावर भेटूया. आता आम्ही पोहोचलो आईच्या इथे आलो. आता तुला दाखवते हंशू काय करते ते. हा? हंशू बघा. चला जरा आता हंशू काय करताय का हंशू. हा बघा असा गॅलरीमध्ये बसलाय अभ्यास करायला आणि एका साईडला मशीन चालू आहे आमची.
मच्छर चावतात.
काय चालतंय? मच्छर. आपण कर अभ्यास.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
बाई, मला काही सांगायला
द्या आशीर्वाद दिला तर पसंती द्या. पसंत दिला.
किचन मध्ये
त्यांचा केला मग एखादं वाटतं.
कच्ची आठवण.
त्याला खावं नाही, त्याला पाहिजे तर.
जा खाला त्यांनी.
खातू आता, भूक लागली होती, खातू आता.
अंशू पडला.
करला.
चला या जेवायला. बघा जेवणामध्ये आज मस्त डाल भात, भाजी, लोणचं आणि हे बघा लोणचं. बघा आई बसली जेवायला, बाबा,
या जेवायला.
आई बघा जेवली आई.
आता
माझा अजून इथं असंच आहे. बाबा जेवायला बसले बघा. बाबा बोला जेवायला या. हा बाबा जेवायला बसले, आई जेवली पण. आता मी पण जेवते. मस्त लोणचं बघा, मस्त आणले आहे लोणचा. बघा लोणचं आणले. कसं आहे सांगा, कमेंट करा. चला आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर भेटतो. चला आता जेवून घेते आणि मग तुम्हाला जेवल्यावर भेटते.
बाय.
घेतला मस्त इथं. चला जेवल्यानंतर भेटतो. नाही आता मी बघा पंढरपूरची दुसरी एक बॅग आली मला. <laughs> हे आई सांगते, ताईने दिलं ना आई. हे बघा ताईने पाठवले आणि इथं दिले प्रसाद पंढरपूरचा. हे बघा आई विसरलेली मला बॅग द्यायला. हे बघ. आठवण नव्हती आईला. मी <laughs> मी नव्हतं आलो आई सांगते. हा मी 3 दिवस नाही आलो आई सांगते. साडीवर मॅचिंग झाले बघा. हे बघा माझ्या साडीवर मॅचिंग, लाल लाल, रेड रेड. चला तर फ्रेंड्स आताच आम्ही जस्ट घरी आलो. मगाशी मी डायरेक्ट आम्ही निघालो कारण की हंशूचा एक उद्या लास्ट शेवटचा पेपर आहे, तर त्याने पण घाई केली कारण की आत्ता वाजले बघा किती आम्हाला यायला, आता 12 वाजतील हे बघा. तर म्हणून आम्ही लवकर निघालो कारण की त्याला झोप पण नाही पूर्ण होत त्याची, तर तो पण हंशू पण घाई केली हंशूने, म्हणून चला चला. तर आता मी ब्लॉग इथे एंड करते. तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग माझा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टिल then take care आणि bye bye and good night.